पार्ट 1. धनंजय जीवा यांचा योगावाद. आजच्या भागाची सुरुवात धनंजय योगा करत असताना होते. त्यांच्या बाजूला जीवा बसलेला असतो, पण धनंजय त्याच्यावर प्रचंड चिडलेले असतात. धनंजय स्पष्ट म्हणतात की तुझ्यामुळे माझ्या मुलीला खूप मनस्ताप सहन करावा लागतोय. नंदिनी आधीपासूनच खूप संयमी आणि समजूतदार आहे. हे बोलून धनंजय तिथून रागात निघून आणि जीवाला चिडवत म्हणतो की योगा करणं इतकं सोपं नसतं, तो नीट शिकावा लागतो. सासऱ्यांचं मन जिंकायचं असेल तर आता योगा शिकावाच लागेल, असं जीवा मनाशी ठरवतो. पार्ट 2. जीवा, आंघोळ आणि गुड्डूची गंमत. गुड्डू जीवाला टोमणे मारत म्हणतो, 2 दिवस झाले तुम्ही आंघोळच केलेली नाही. जीवा मान्य करतो की आंघोळ गरजेची आहे, पण तो लगेच कामाचं कारण देतो. त्याची महत्वाची ऑनलाईन मीटिंग असते. तो गुड्डूला फक्त ब्लेझर आणि शर्ट इस्त्री करून आणायला सांगतो आणि गंमतीने म्हणतो की खाली फक्त पायजमा किंवा लुंगी असली तरी चालेल, कारण कॅमेऱ्यात फक्त वरचा भाग दिसणार आहे. गुड्डू गेल्यावर जीवा आंघोळीसाठी काहीतरी जुगाड करायचा विचार करू लागतो. पार्ट 3. नंदिनी शारदा यांचा भावनिक संवाद. दुसरीकडे नंदिनी देवासमोर दिवा लावून सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना करत असते. तिची आई शारदा तिथे येते. शारदा तिला म्हणते की तू नेहमी सगळ्यांचा विचार करतेस, पण स्वतःच्या सुखाचं काय? नंदिनी शांत राहते. शारदा तिला आठवण करून देते. हे फजिती. जीवा गार्डनमध्ये मोकळ्या हवेत आंघोळ करायला घेतो. तो अंगाला साबण आणि शॅम्पू लावून गाणी म्हणण्यात मग्न असतो. मात्र अचानक पाईपचं पाणी बंद होतं आणि जीवाची फजिती होते. डोळ्यांत साबण गेल्यामुळे तो मदतीसाठी ओरडतो. धनंजय आणि शारदा बाहेर येतात, पण धनंजय ठामपणे सांगतात की हे घर आहे, काही धर्मशाळा नाही, आणि त्याला आत घ्यायला नकार देतात. पार्ट 5. नंदिनीची माया आणि रोमँटिक सीन. नंदिनीला जीवाची अवस्था पाहून कीव येते. ती चोरून बाल्कनीतून पाण्याची बादली आणते. जीवाला साबणामुळे काहीच दिसत नसतं, म्हणून सौंदर्याकडे बघून रम्याला प्रचंड मत्सर वाटू लागतो. पार्ट 7. पार्थ काव्या धक्का आणि विचारते, मी कशी दिसतेय? पार्थ तिच्या रूपाकडे पाहून अवाक होतो आणि त्याला शब्द सुचत नाहीत. दोघांमध्ये पुन्हा एक गोड संवाद होतो. मानिनी हे सगळं पूर्ण मानाने गृहप्रवेश करणार आणि नंदिनीला तयारीला लागायला सांगतो. पुढील भागात काय होईल हे जाणून घ्यायचे आहे का?